जवळकी येथे जळीताचा पंचनामा झाला, मात्र नुकसान भरपाई अद्याप नाही. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्याच्या घाटमाथ्यावर असलेल्या पूर्व भागातील बोलठाणापासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावरील मौजे जवळकी येथे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी शब्बीर दादा पटेल व कदीर शब्बीर पटेल यांच्या घरात शॉर्ट सर्किटमुळे जळीत झाले होते. त्याचा दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी तलाठी व ग्रामसेवक यांनी पंचायत समक्ष पंचनामे केला. या पंचनाम्यात 4,16,500 रुपयांचे नुकसान झाले असून अद्यापपर्यंत सदर कुटुंबाला कोणत्याही प्रकारची नुकसान भरपाई देण्यात आली नाही, तरी नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नुकसानग्रस्त नागरिकांनी केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदगाव तालुक्यातील जवळकी येथे दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी शब्बीर दादा पटेल व कदीर शब्बीर पटेल या दोघांच्या राहत्या घरी रात्री 2 वाजेच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे घराला आग लागली असून घरातील संसार उपयोगी वस्तू व रोख रक्कम जळून खाक नष्ट झाली. या घटनेची माहिती मिळताच जवळकी ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत अधिकारी श्री SM Salunke व ग्राम महसूल अधिकारी यांनी घटनास्थळी हजर होऊन पंचायत समक्ष पंचनामा केला. या पंचनाम्यात फ्रीज, कूलर 16,500 रुपये, कपाट, पलंग, TV 35,000 रुपये, धान्य 5,000 रुपये, अंगावरचे कपडे 10,000 रुपये, संसार उपयोगी भांडी व इतर वस्तू 1 लाख रुपये, घराचे दरवाजे व पत्रे 40,000 रुपये, 2 सायकली 6,000 रुपये व घरात ठेवलेली रोख रक्कम 2 लाख रुपये असे एकूण 4,16,500 रुपयांचे नुकसान झाले असून आधार कार्ड, रेशन कार्ड व इतर शासकीय कागदपत्रे देखील या आगीमध्ये 2 भाग झाले असल्याचे पंचनाम्यात म्हटले आहे. पंचनाम्यात म्हटले असून या पंचनाम्यावर अंबादास वामन कुटे, चांगदेव सुखदेव सोनवणे, समशेर दादा पटेल, मुस्तादीन असलम यांच्यासह जवळकी ग्रामपंचायत, ग्रामपंचायत अधिकारी श्री SM Salunke व ग्राम महसूल अधिकारी तलाठी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. तरी शासनाने या नुकसानग्रस्त कुटुंबाला नुकसान भरपाई त्वरित मिळावी अशी मागणी सदर कुटुंबाने केली आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.